माणिकगड सिमेंट कंपनीतील प्रशासनाला, सिक्युरिटी एजन्सीला माझा इशारा आहे की माणिकगड कंपनीमध्ये गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून जे सिक्युरिटी सुरक्षा रक्षक जे काम करत आहेत त्यांच्याकडून पंधरा पंधरा सोळा सोळा घंटे काम करत जाऊन निम्म्या पगारावर काम करून त्यांचं आर्थिक शोषण केलेलं आहे. दहा हजारामध्ये पंधरा सोळा घंटे काम करणं म्हणजे त्यांच्या परिवाराच्या आणि त्यांची शरीराची हालत का असणार. मित्रांनो, हा मराठी माणूस आहे, स्थानिक आहे, याच्यावर ते बाहेरचे लोक आहे माणिकगड कंपनीतील आणि सुरक्षा रक्षकांचे जे एजन्सी आहे ते बाहेरचे आहे. हे सर्व त्यांच्यावर अन्याय करत आहे. गेल्या अनेक वर्षापासून ते न्यायाच्या प्रतीक्षेत आहे, पण त्यांचा न्यायाला बंड करण्याच्या कधी बी बंड करण्याचा प्रयत्न त्यांनी केला तर त्यांच्या प्रशासनाने दाबून दिलं. पण ते माझ्याकडे आले, त्याचे स्थानिक सुरक्षा रक्षक ते आले की बंडूबाबा असं आहे तसं आहे म्हणून त्यांनी आपली समस्या सांगितली. ही समस्या मी केंद्रीय कामगार सहाय्यक कामगार होते यांच्याकडे मांडली. त्यांच्याकडे आठ तासाचा कार्यक्रम झाला, म्हणजे आठ तास जे आहे त्यांचा आठ तास पेक्षा जास्त काम करून घेऊन त्यांनी आदेश केला, ते मान्य झालं. हे झाल्यावर आम्ही किमान वेतनाच्यासाठी महाराष्ट्र सुरक्षा मंडळाकडे गेलो होतो, त्यांच्याकडे गेलो, त्यांच्याकडे बैठक झाली, पण नालायक ते सिक्युरिटी एजन्सी आणि माणिकगड एजन्सीचे जे लोक आहे, माणिकगड जे कंपनीची एच आर टीम आहे, ते कोणीही आले नाही. पण त्यांना आम्ही सांगितलं, त्यांच्या सहाय्यक आयुक्ताने सुद्धा आदेश दिला की यांना आठ तासाचं किमान वेतन महाराष्ट्र कायद्यानुसार देण्यात यावं, तरी ते टाळाटाळ करत होते, आम्ही आज लागू करू, आम्ही उद्या लागू करू. अशा चक्करमध्ये सुरक्षा रक्षक हे चिडून गेले. आम्हाला पण राग आला, स्थानिक लोकांवर का बरं अन्याय होते. मग हा धागा पकडून आम्ही यांच्याकडून न्याय मिळण्याची प्रतीक्षा जरा उशिरा होत आहे. त्यामुळे पोलीस स्टेशनमध्ये दुर्गापूर येथे जे आर्थिक गुन्हे शाखा आहे जिल्ह्याची, तिथं मी आज तक्रार दाखल केली. जो माणिकगड सिमेंट एच आर आहे विनय कौशिक आणि सुरक्षा रक्षक कंपनी जी सिक्युरिटी गार्ड कंपनी आहे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि यांना जे सुरक्षा रक्षकाचे पंधरा सोळा वर्षापासून जो थकीत पेमेंट आहे तो पाच ते सहा कोटी निघते, त्यांना भरपाई म्हणून यांनी वसूल करून देण्यात यावं. आणि हे वसूल न झाल्यास त्याच्यानंतर शिवसेनेतर्फे माणिकगड कंपनीवर मोर्चा नेण्यात येईल आणि शिवसेना स्टाईल आंदोलन करण्यात येईल. आणि मान्य महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांना सुद्धा मी प्रत्यक्ष भेटून ही सर्व समस्या आणि स्थानिक स्थानिक लोकांवर हे लोक कसे अन्याय करतात हे सुद्धा मी त्यांच्या निदर्शनास आणून देईन.